पण खूप जणांना दिसता की जागच्या जातच्या जाग्यावर सगळे बरे आसा आज सुद्धा एका प्रेस कॉन्फरंसात काही कलाकार आले सांगा लागले खे वाईट असा आशिले तसे सगळे आसा सो so, ला जे किती आसा पण ते तुम्हाला दाखवण्याचा एक यत्न असा ही जी स्टेज आहेका साऊंड सिस्टम जी आ, कला अकादमी जी आशिल्ली ती साऊंड सिस्टम चलना म्हणून आमक पण भाड्याचे स्पीकर हाडून लावचे पडतं हे भाड्याचे स्पीकर एक दोन तीन चार येद्या वडल्या कला अकादमी जे कोटींनी पैसे मोडा त्यादे वेळार अशा तरेचे स्पीकर हाडून आमक लावचे पडतात जो कोण लायता पण तो बरेपणे साऊंड बरे तर पण प्रॉब्लेम असं जाता तू जर असं उभा राहतो न्ही आणि हा जर ॲक्टिंग करता जे सायडिच खुर्च असतात सा स्पीकर डिस्टर्ब जाता सो ही आता कोणाचा प्रॉब्लेम एक प्रोड्युसर म्हणून हांव जेव्हा पैसे भरता तेव्हा हांव सांडाचे पैसे भरता जर हांव सांंडाचे पैसे भरता जाल्यार म्हाका भाड्याचे हाडून मोडचे पड हे ह्यो गजाली कित्या खातीर ह्यो कितल्याश्याच कलाकारांनी जे कलाकार कलाकारांड्डी मारताले तांनी येवन पळचे दुसरी गजाल हो जो पड्डो आशिल्लो कितलीशी वर्सां झाली हो पड्डो आशिल्लो पळय बरो गडगंज वेलवाटचा पड्डो आशिल्लो आनी तो तेजी अशी झाली की हो फोर्सिबली ओडून भितर वरचं पडटा त्या कडेन पळय बांधून दवरचो पडला पड्डो तो बांधून दवरला आता इतले कोटी जर म्हणले असत जर त्याची कॉलिटी आशिल्ली या तरफांचो कपडो पळया साधी गजाल सांगता था। म्हणजे खंय करप्शन इतले इतर बारीक गजालीचेर केला हो मुद्दम येवचो कोणें आणि पळोवचो कोणाक सांग म्हणजे फट दिसता जाल्यार पळोवचें आता लायटीचे बाबतीत हे जे बॅटन असा पळय या बॅटनाक वयर कॅमेरा एल ई एलईडी लाईट्स घातल्या जो एलईडी लाईट्स आसा पळय त्यो गॅदरिंग उपकारता पण जे बरी नाटकं करतली जेव्हा बरं लायटींग करपाचें आशिल्लें त्या देवार वेळेला हा एलईडी उपकारना आणि त्या एलईडीचा प्रोब्लम असो जाता की एक एक जर तूं डिमर हालयत जाल्यार ऑटोमॅटिक ताचो कलर चेंज जाता तुमी प्रत्यक्ष पळोवचो दुसरी गजल जे स्पॉट घातल्या पळय पहिली हजराचे स्पॉट आशिल्ले वन थाऊजनचे तो कॅपेसिटी आशिल्ली आज ते जर पेटयत जाल्यार कळटा हे जे आसा ते तेजी कॅपेसिटी फक्त शंबर म्हणजे फरक जाणवता पहिली बेटन तीन आशिले तीन चार सगळ्यात बॅटन आशिल्ले प्रत्येक बॅटनाक लायटी आशिल्ल्यो आता फक्त एक आणि दोन बॅटन फक्त दोन फुडे हे करा आणि फाटल्यान आता तो सायक्लोरमांक असा पुणून तो सायक्लोरम असा नाच थंय थंय कितें तरी नवी सायक्लोरामां काढून उडला आणि कितें तरी स्क्रीन घातलेली ती आता वयर काढल्या आनी लॉक करून दवरल्या म्हटक ती वापरपाक मेळना सो ही अंधाधुंदी केल्या आणि हा पायपोस कोणाक ना गोविंदबाब गावडे सांगा सोदता किंवा ताज्या समर्थकांक ताका जे हे करता सगळे सारखे असं तांकां सांगपाक सोदत हे योन पहिली जाग्यार घाला आणि मागीर पत्रकार परिषद मागीर तुमी तुम्ही करपाचें करा दुसरी गजल या हे जर सबंद आणि एक म्हत्वाची गजाल तियात्र जेन्ना करता ते पड्डो सकयल देंवता मातसो पड्डो सकयल घेवपाक मेळ्ळो तो ह्या पड्ड्याची स्पीड पळया खंयच्याय थिएटरांनी ही स्पीड कारण जे तियात्र चल त्यांना त्याची मुद्दम स्पीड जर पळेत झाले एक मिनीट एक मिनीट लागतात सकल येऊपार आणि एक मिनीट वर वसपास ह्याच्या पहिली असे नाशिले हंगा कला अकादमीनुच झुम्म करून असे तरेचे मोटर आशिल्ले ते काढून उडयल्या आणि हे मोटर घातल्या जे स्पीड स्लो करता ते म्हणजे नक्की हे केला ते डॅव्हलॉपमेंट केला नव्या फॉरेनाचे किती हाडून घातला आता मुद्दम जर वयर काढीत जाल्यार मुद्दम स्पीड पळया तुम्ही लाईव्ह असतात ही स्पीड पड्ड्याची पड्डो वयर जाता एक मनीस हांगच्यान मडगावा पावतलो ही स्पीड उरल्या पड्ड्याची आणि एक महत्वाची गजल हांगा कारपेट घातला मजा दिसता ती कार्पेटीची आहा ह्या कारपेटीची गरज कितें आशिल्ली म्हाका खबर ना हांगा टाइल्स आशिल्ले आता ते प्लॅटफॉर्म ओडी दाडी झाल्या कार्पेट कितले ते तकतले प्रश्न एक असा सगळे जर जाग्यावर घातला ह्यो हजूनही वण्टी आता फोडल्या कंप्लीट ज्यो जो आसा त्यो आता आता सुरू केल्या हे काम अजून चालू असा हजो अर्थ कितें जर कंप्लीट जाऊन आशिले ज्या ना थिटर दिवपचे नाशिले तियात्र कर नाटक वयल्यान आम्ही उलयता म्हण आम्ही वाईट जाता मुखा भितर बाबा हंगा जो सायक्लोराम आशिल्लो पळय बरो सायक्लोराम आशिल्लो ताजी फक्त एक फ्रेम दौरली आणि ती फ्रेम सकल काडिना कारण ती खंय पिंतली म्हणून आता त्यांचे ता गणित किरे तेच सांगपाक शकतले हंगा कंप्लीट सायक्लोराम आशिल् यट वेहोरी मेकअप रूम हांगा मेक यात आता हे जर नवे घातल्या म्हट जी परिस्थिती पण याची हे खोच प्लग चलना हे जर किती हे घालीतर पेटोक वचत जा चलना ही अशी परिस्थिती झाल्या अबे म्हणजे हे काय चलना हे बटण हजे बटण खे आता खबर ना, था था बटन। बटन ना ती परिस्थिती पण थंय ही ती परिस्थिती पया ही नव्या कला अकादमीच्या रिनोव्हेशनची परिस्थिती लेडीज रुमान फाटल्या सिरी लाईट नाशि ती असेल जस्ट पळया लाईट असा आता ह्या दिसांनी ते लाईट घातल्या आणि सगळ्यात महत्वाची गजाल ही जी टॉयलेटि दारा पय पहिली गडगंज आशिल्ली आता ती वापरल्या ती आम्ही पब्लिक टॉयलेटी वापरता पय तसली दारा वापरल्या साधी आता मेकअप करताना हे जे हे आता पण बल्बांचे सोर्सीस दवरल्या आसा पूण खंयच्या खार्खान सांगले की मेकअप करतना एकाच जाग्यार एक, एक दोन तीन चार पांच स सात आठ णव धा अकरा बारा तेरा चवदा पंदरा सोळा सतरा अठरा वीस वीस एका जाग्यार बल्ब बरें वीस बल्ब घातले हिटून कितें जातले कलाकाराक दुसरी गजाल घातल्यात जाल्यार ते हे सगळे ओपन आसा एका पटनाचे सगळे चलता ते पळय एका एका एक पटनचे चलता ह्यो गजाली सो एट अ टाइम हो जेव्हा चालू असताना होऊ चालू असता समजा कोणाचा हात गेलो जर किती परिस्थिती जातली हातून मात तरी म्हणतात ते चितप जाय गोविंद गावडे बाबा सांगता जर तुझेकडे तकलीन आशिले मनीस ना सादो तरी सा विचार असा पण त्या म्हणून इतकं म्हणजे तकलीन असलेल्या भाषे वापरू नका आणि दुसऱ्यांना नावां दो नका पहिली कला अकादमी जे शेण काल त्या जागेवर घाल एज अ निर्माता म्हणून जे हा कॅल्क्युलेशन करता त्यांना ह्या प्रत्येक सिटाचा हिशोब असता आता हे रिनोव्हेट करताना पहिली जी लाईन असे ए लाईन ती काढून उडयल्या काढून उडेला आणि फाटल्यो किती जाग्यार घेतले अशा ना ही फक्त काढून उडयल्या ही काढून उडयतना एज अ प्रोड्युसर म्हणून तो जो इनकम काढता जेव्हा मराठी नाटकां येता किंवा इंग्लिश नाटकां येता त्यांना प्रत्येक सिटाचो वेल्यू असता एक हजार रुपया सो ही जेव्हा काढून उडयता त्यांना ताजेर परिणाम हो केन्ना तरी विचारूच केलो ना काय कितें कोणाक ग्रांटेड हे विश्वासानूच घेऊ ना काय किंवा सो जावपाक जाय हांगा जर कमी केल्या वाडपाक जाय आशिल्ल्यो तो फाटल्या वाडल्यो अजिबात ना पण हाढून उडवलो ह काढून उडव ह्या जाग्यार कितें नक्की कित्याक रिजन तरी जाय थिएटरच्या एकॉस्टिकचा जेव्हा प्रॉब्लेम म्हणत गेले त्यांना आम्ही चौकशी केली जे हांगा काम काम कर खूप कडेन तेन्ना आमकां त्यांना कळ हे जे खांबे आसा पळय हे खांबे आता तयार तयार झाल्या कारण हे पयलीं खांबे नाशिल्ले आणि हो आवाज परतता की साउंड सिस्टम कारण तुम्ही जर कॅमेरा जर घाली जाल्यार पळयता सगळे खांबे तयार जाले हांगा कंप्लीट खांबे सो हे नवीन तयार कारणान ते आवाज जावपाक कितें केला खबर ना तसेच हे जे न्हू हे एका रिजना तयार केलं फक्त शो पीस नाशिल्लो आता तांणी केला तो शो पीस हाजेर सावंड एबजॉर्ब जाता काय ताका इफेक्ट कितें जाता हे गोविंद बाब गावडे किंवां ते कन्सल्टंट कोण असा ते इंजिनियर कोण तांकां खबर काय कितें हजेर लक्ष मारचे पडटलें आमकां आसा तशी केल्या खरी पण ते त्याच्या फाटल्यान काहीशी रिजना आसा पळय हांगा कसलोच पिंट ऑफ सांलंस आसा पूण एक आवाज येता हांगासर ये हो आवाज जाल्यार वयर जर तूं कॅमेरा मारशी न्ही जाल्यार जो युनिट जो आसा एसीचो तो हाडून खंय वयर बसयला हाज्या वयर सो so, तो आवाज करतो पण ते नक्कीच आता हो फक्त असा एक चालू असा फक्त हांगचो जेव्हा दुसरं चालू करता करत तो आवाज आनीक वाढता सो so, हो आवाज जे मायक कॅप्चर करता ऑटोमॅटिकली ऑटोमेटिकली लोकांना डिस्टर्ब जातोच नी सो so, खच्या मूर्खान खन्सलटंट तुम्हाला सांगले फाटल्यान जो दर्या संगमांचे जो हे आशिल्लो ए सी प्लांट तो हाडून थेटरच्या वयर दवरा म्हणून आणि ही पाड घाला म्हणून हे म्हणजे कोण गावातलं सुद्धा बेबदो सुद्धा सांगतलो बाबा जनरेटराचो जनरेटरचा तेकून जाल्यार आवाज येता म्हणून तो काही कुशीक दवरता हे साधे ज्ञान जर तुमकां ना जाल्यार कसले मड्याचे तुम्ही खाती सांबाळटा मातसो हे करतो आनी ह्या ह्या हजे ह्या युनिटाचे कितें तरी जाग्यार घालचे हे पण पळयात सत्तर कोटी खैली पहिला ते भितर सत्तर कोटी हेना काढून थं पोना पुरून दवरल्या आणि कला समकी हुसफुसून वर इल्या ती पळताला काय सुरू जर महिनो हेका हे सरले वर आता फ्रंटाचे पैसे फाल्यां सकाळी कोणीच आर्टिस्ट हा घुस्पून जर ना मारून पडलो जे जबाबदार कोण मात तरी किती असा जॉईंट दवरला तो इतकं रफ दवरला की तो पाय घुस्पन जाय हंड्रेड पर्सेंट आता या कला आता या कला अकादमीच्या लायटिंगे माती नजर मारुया ही जे लाईट घालता पण मातो चेंज कर हे डीम हे चेंज कर आता कल, कल कलरिंग लाईट्स घाल प कलरिंग लाईट्स ओके आता हो, कसलो घातला नी न कलर कलर आता, कर जाता तो तो आता, आता? आ, दुसरो चेंज कर है कब बंद जी तो बंद जो कि मस्स दाख क्या दुसरो डीमर हाई दुसरो दुसरो डीमर दिल तुं मैं ती एल ऑटोमेटीक बंद जी ये ये जादू गोविंद गावडेन केल्या ती पहिली जादू दुसरं डिमर जे हल पण ते ऑटोमॅटिक ती हे वता खिएटरांनी वळलं ते मला खबर ना मातसो एक काम कर एक खंयचो तरी हो जो मोठ वडा थावजनाचो म्हणून त्या जाग्यार जो घातलो तो, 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 तो एकूच सिंगल ती त्याचा उजवाड कितलो पडटा तो बाकीचे सगळे काड एक सिंगल सिंगल स्पॉट स्पॉट सिंगल हां नी असं मधी असा हो ना स्पॉट मधी खा पड हो, हां ही आता इंटेन्सिटी फुल ही ही बाई आता जर कोण लाईट करता असतात व्हिडिओ जर पळता लाईट करपी जे कोण असा ना पण नाट मराठी नाटक करपी ही फुल इन्टेन्सिटी हो जे एका हजाराचा आशिल्लो पण त्यांना त्या पळ नजो आशिले आयज शंबराचो घातला ही परिस्थिती आता हातूतल्यान जे ऑडियन्स जे नाटक पळत त्याच्या वेळेला लाईट कमी म्हणत पळय त्याचे कारण हे कारण हे बदलला हजाराच्या जाग्यार शंबराच्या जा हाडून घातला ही ही दशा करून दवरल्या लायटीची सबस्क्राईब प्रुडंट सोशल चॅनल फॉर लेटेस्ट